नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीताज रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत चकली. तर त्यासाठी मी इथे रामबंधूचे चकली भाजणी घेतले आहे. अर्धा किलोचे हे आयतं पीठ आहे. आपण याच्यात चकल्या तयार करणार आहोत. त्यासाठी आता मी हे पीठ काढून घेते आहे ताटात. आता पीठ काढून घेतल्यानंतर यामध्ये मी कडकडीत तेल म्हणजे थोडंसं कडक तेल करून त्यात टाकून घेणार आहे. थोडं तेल कोमट ठेवायचं आहे, कडकडीत गरम करायचं आहे, पण टाकताना थोडं कोमट टाकायचं आहे. तेल थोडं कोमट झाल्यानंतरच ते पिठात टाकायचं आहे, नाहीतर आपण कडकडीत तेल जर टाकलं तर चकल्या करताना त्या तुटतात. आणि पिठाला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं तेल अगदी सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, असं छान हातावरती छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हे मळताना पाणीसुद्धा थोडं कोमट करूनच घालणार आहोत. थंड पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. थोडंसं कोमट पाणी करूनच टाकायचं आहे.
बघा आता आपलं पीठ इकडे मळून तयार आहे. आपण याला एका तासाभरासाठी झाकून ठेवणार आहोत. तर बघा आता तासभर झालेला आहे आणि आपलं पीठ छान नरम झालेलं आहे. आता आपण याच्या छान गोल गोल चकल्या साच्याच्या मदतीने करून घेणार आहोत. त्यासाठी साच्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठ साच्याला चिटकत नाही. आणि आपलं पीठ बघा कसं छान झाले तयार झालेलं आहे, नाहीतर एकदम पतलं झालेलं नाही आहे, नाहीतर ते पूर्ण साच्याला चिपकेल. त्यासाठी अगोदर आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे साच्याला. तर बघा आता आपल्या सगळ्या चकल्या तयार आहेत आणि आपण आता त्या कडकडीत तेलात तळून घेणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत आणि इथे आपली ही चकली तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.